मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि हे पाहताना याच्यावर चर्चा करताना आपण आता राशीचक्रावरती चर्चा करतोय. राशीचक्रामधील पहिली रास मेष रास याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. आज आपण दुसरी रास घेणार आहोत राशीचक्रामधील, ती म्हणजे वृषभ रास. आणि त्याबरोबर मी तुम्हाला एक गोष्टही सांगणार आहे या वृषभ राशीच्या जातकासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि आपल्या लक्षात आलेलं आहे हे विज्ञान आहे. हे मानसशास्त्र आणि खगोलशास्त्र याच्यावरती आधारित आहे. मित्रांनो, आपण राशीचक्रावरती चर्चा करतोय. राशीचक्रामधील पहिली रास मेष रास याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे आणि एक गोष्टही सांगितलेली आहे. आज आपण चर्चा करणार आहोत या राशीचक्रामधील दुसरी रास, ती म्हणजे वृषभ रास. मित्रांनो, वृषभ म्हटलं की पहिल्या डोळ्यासमोर आपल्या येतो बैल, बैलाचं चित्र येते सांकेतिक स्वरूपात. बोधचिन्ह काय आहे याला? बैल. आणि या बैलाप्रमाणे ही रा रास आहे. ह्या राशीचा जो स्वामी आहे, स्वामी ग्रह आहे, हा आहे शुक्र, आणि ही रास पृथ्वी तत्वावरती आहे. तत्व कोणतं आहे तर पृथ्वी तत्व, आणि त्यामुळे ते स्थिर आहे. जमीन कशी स्थिर असते तसं पृथ्वी स्थिर नाही, पृथ्वी फिरती आहे पण जमीन ही स्थिर आहे, म्हणून आपण याला काय म्हणतो? स्थिर. ही रास कशी आहे? स्थिर आहे. ही चतुष्पदी आहे. ही रास दशम भावात आहे, बलवान राशी आहे आणि पृष्ठोदयी राशी आणि रात्रीबली राशी आहे. ही रास मध्यम प्रसव रास आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ह्या राशीचे जे अध्याक्षर आहे, म्हणजे आपण नामकरण करतो एखाद्या जातकाचं, ह्या राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकाचं नामकरण करतो, त्यावेळी त्याचे जे अध्याक्षर आहे ते ब किंवा ड असा शब्द आपण वापरून त्याचं नामकरण करू शकतो. ई हा शब्दसुद्धा वापरू शकतो, म्हणजे रफारवाला ई नव्हे, फक्त ई हे अध्याक्षर घेऊन. मित्रांनो, ह्या राशीचं तत्व काय आहे? भूतत्व आहे, पृथ्वी तत्व आहे. त्यामुळे ही कशी आहे? धीरगंभीर आहे, स्थिर आहे. आणि याचं बोधचिन्ह आहे बैल, वृषभ. त्या बैलाप्रमाणेच ही रास आहे, त्याच्या स्वभावाप्रमाणे ही रास आहे, ह्या राशीचा स्वभाव आहे.
ही रास कशी आहे? धीरगंभीर आहे, कष्टाळू आहे, शोषिक आहे. म्हणजे एखाद्याने त्याचं शोषण करायला सुरुवात केली तरी ती ते सहन करते, शोषिक आहे. म्हणजे बघा, बैलाला तुम्ही गाडीला लावा, नांगराला लावा किंवा रहाटाला लावा किंवा घाण्याला लावा, तो आपलं काम इमाने इतबाराने करतो. म्हणजे त्याचं शोषणही केलं होऊ शकते. लक्षात घ्या, या राशीच्या व्यक्तींचं, जातकांचं शोषणही होऊ शकते जर ती समजून जर त्यांनी घेतलं नाही, पारखून घेतलं नाही, लक्षात आणून घेतलं नाही तर त्यांचं शोषणही होऊ शकते. म्हणून आपण याला म्हणतो शोषित रास. शोषित याचा स्वभाव आहे आणि सतत कार्यरत, दीर्घोद्योगी. मित्रांनो, जसं बै बैलाचा नैसर्गिक गुणधर्म आहे तसा. मित्रांनो, लक्षात आलं का? ही थोडक्यात माहिती सांगितली तुम्हाला. ह्याच्याबद्दल पुढची सविस्तर माहिती आपण पुढच्या भागामध्ये घेऊ. या राशीबद्दल वर्णन आपण जे सविस्तर आहे ते पुढच्या भागामध्ये घेऊ. आता आपण गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, ह्याच राशीचा जातक म्हणजे वृषभ राशीच्या जातकाबद्दल मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. एका मुलाची गोष्ट. म्हणजे सुरुवात झाली तेव्हा तो मुलच होता, मुलगाच होता. नंतर तो पुरुष झाला आहे, म्हणजे नंतर तो युवक झाला आहे, पण तो पहिला मुलगाच होता. म्हणून मी म्हणालो त्या एका मुलाची गोष्ट. मी त्याचं वास्तविक सत्य वा त्याचं नाव, त्याची माहिती तुम्हाला देणार नाही आहे, त्याची ओळख तुम्हाला देणार नाही. म्हणून आपण त्याचं एक नाव ठेवूया. आपण अध्याक्षर आपण घेतलं ब, आपण त्याला म्हणूया बबन. त्याचं नामकरण करूया बबन. हा जो बबन आहे ना, जसं मी ते वर्णन केलं, अगदी संघर्ष करणारा, मेहनती, दीर्घोद्योगी आणि जसं शोषितपणा असतो हे गुणधर्म त्याच्यात होते या बबनमध्ये. अगदी मेहनती, आपल्या कुटुंबासाठी समर्पित, आपल्या कुटुंबातील प्र प्रत्येक प्र सदस्यांसाठी तो समर्पित, कोणतंही काम करण्याची तयारी, कोणतंही काम अंगावर पडेल ते निभावून नेण्याची त्याची तयारी, असा हा बबन. तो नोकरी करत होता. दहावीनंतर चार पाच वर्षे त्याची गेलीत. पुढे तो शिकू शकला नाही काय कारणास्तव. त्याला शिकण्याची इच्छा होती पण तो शिकू शकला नाही काय कारणास्तव, घरातल्या परिस्थितीमुळे म्हणा किंवा आणखीन काय कारण, त्या कारणामुळे तो पुढे शिकू शकला नाही. पण त्याला इच्छा होती शिकायची. त्याचा एक मित्र होता, त्या मित्रांची मित्राची आणि त्याची गाढ मैत्री, अगदी जिगरी दोस्त. दोघांचं एकामेकांशिवाय ज हे व्हायचं नाही, एकमेकांशिवाय ते राहायचे नाहीत. दिवसातनं कमीत कमी काही वेळासाठी तरी त्यांना ती भेट घ्यायची उत्कंठा असायची, ते भेटायचेच. अशी त्यांची दोस्ती, अशी त्यांची मैत्री. तर त्याने विचारलं त्याला, आपल्या मित्राला, त्याचंही आपण एक नाव देऊया त्याला, रमेश. बबन आणि हा रमेश, दोघांची गाढ मैत्री. आणि जसं मी म्हणालो, एकदा त्याने विश्वास ठेवला, एका एकदा त्याने त्याच्यावरती श्रद्धा ठेवली की तो शंभर टक्के श्रद्धा, शंभर टक्के विश्वास, शंभर टक्के प्रेम, असा हा राशीचा गुणधर्म आहे. तसाच त्या दोघांचं एकमेकांवरती अगदी अतूट प्रेम. त्याने आपल्या मित्राला विचारलं, अरे मला शिकायचं आहे, दहावी करून काय तसा काय मला फायदा होत नाही आहे, जॉबसाठी नोकरीसाठी जातो, तिथे मला वेठबिगार म्हणून कामं मिळत आहेत, मेहनतीची कामं मिळत आहेत, पण त्याला पगारसुद्धा कमी आहे आणि त्याला इज्जतसुद्धा कमी आहे, तर मला शिकायचं पण आहे, तर मी शिकू शकतो का? त्याचा मित्रही त्यावेळी शिकत होता, म्हणजे तो रमेश, त्यालाही शिकायची इच्छा होती आणि तोसुद्धा शिकतोय. दहावीनंतर त्याचंही शिक्षण त्यांनी पुढं चालू केलं होतं. त्याने विचार केला, ठीक आहे आपण चर्चा करूया, बघूया, माहिती काढूया. आणि त्या रमेशनी माहिती काढली की अमुक ठिकाणी रात्रीची शाळा घेतली जाते. आता रात्रीची शाळा का? तर दिवसभर तो त्याने ठरवलं होतं की मला नोकरी करायची आहे, कारण घरात थोडीशी आर्थिक परिस्थिती खालावली होती, वडील रिटायर झाले होते, त्यामुळे घरात आर्थिक मदतीची गरज होती आणि त्याला सतत काम करण्याची पण सवय, इच्छा, कार्यरत राहण्याची इच्छा, सतत कार्यरत राहण्याची त्याची सवय, त्याचा तो गुणधर्म, ते एक कारण आहे. आणि आता चार पाच वर्ष तर गेली आहेत, मध्येच गॅप पडला आहे, त्याच्यानंतर शिक्षण घेणं म्हणजे थोडंसं कठीण विषय आहे. तरी त्याच्या मित्रांनी त्याला प्रोत्साहन दिलं, नाही तू शिक, तुझी इच्छा आहे ना, शिक तू. मीही माझ्या शिक्षणासाठी लढा दिलेला आहे आणि माझं शिक्षण आता मी पुढे चालू ठेवलेलं आहे. त्याने आपल्या आयुष्यामधील घडलेल्या काही घटना सांगितल्या त्याला आणि त्याला त्याची उमेद जागृत केली. कोणी? तर त्या रमेशने. आणि मग बबननी ठरवलं, नाही शिकायचं आपण. आता चार पाच वर्ष झाली आहेत, आता चार पाच वर्षानंतर आता काय करायचं, अकरावी करायची आणि बारावी करायची, नंतर ग्रॅज्युएशन करायचं, काय करायचं. तर त्यांनी माहिती काढली होती, कोणी, रमेशनी, की रात्रीची शाळा आहे.
तर आपण जाऊन चौकशी करूया, तू नोकरीही करू शकतोस आणि तुझं शिक्षणही पूर्ण करू शकतोस. मग दोघांनी जाऊन तिथे चौकशी केली, तर तिथे कळलं की डायरेक्ट बारावीलासुद्धा बसू शकतो, कारण मध्ये गॅप पडला होता चार पाच वर्षाचा. मग त्यांनी ठरवलं चला अकरावी कशाला करा, डायरेक्ट बारावीलाच बसूया. आणि मग बारावीची तयारी केली. बारावीचा बारावीसाठी त्यांनी तिथे प्रवेश मिळवला त्या शाळेमध्ये. बारावीचा अभ्यास सुरू केला आणि आता अभ्यास सुरू आहे, नोकरी सुरू आहे, शिक्षण सुरू आहे, नोकरी सुरू आहे, सर्व व्यवस्थित चालू आहे. दोघांची मैत्री अगदी घट्ट मैत्री आहे. एकमेकाला आपल्याबद्दल आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, आपल्या आयुष्यात येणारे प्रश्न एकमेकांबरोबर ते चर्चा करून ते सोडवायचे. आता इथे प्रश्न निर्माण झाला नोकरीचा, कारण तिथे दहा तास नोकरी होती आणि ते जॉब सुटल्यानंतर तिथून नोकरी नोकरीवरून भा निघाल्यानंतर परत लगेच शिक्षणासाठी तिथे जायचं, रात्रीच्या कॉलेजमध्ये त्या शाळेमध्ये जायचं, हाच सगळा उपक्रम चालू होता. पण तिथे ओव्हर टायमासाठी त्याला थांबवण्यासाठी थांबण्याचा आदेश दिला गेला की या आता पुढे तुम्हाला बारा तास, दहा तास नाही तर बारा तास काम करावं लागेल, दोन तास ओव्हर टाईम करावं लागेल. आता कसं काय शक्य आहे? अशक्य झालं ना ते, कारण एकदम कट टू कट तो विषय होता. कट टू कट विषय होता. नोकरीवरून सुटल्यानंतर तो कॉलेजमध्ये पोहोचेपर्यंत वेळ जायचा, काही गडबडीत कॉलेजला जायचा, मग ते अभ्यास ते पूर्ण करायचा, ते कॉलेज कॉलेजमधलं त्याचं रुटीन चालू व्हायचं, परत ते तिथून आल्यानंतर घरी मदत करून अभ्यासाला बसणं, हा सर्व गोंधळ व्हायला लागला. आता बारा तास कसं काय काम करणार? त्याने मित्राला विचारलं, काय करू आता, नोकरी तर करणं गरजेचं आहे, एक तर माझ्या शिक्षणाचा खर्च आणि घर घरची मदत, या दोन्ही गोष्टी आहेत. मग त्याने मित्राने सांगितलं, बघ एकतर तुला नोकरी सोडावी लागेल, कारण आता तू शिक्षणमध्ये सोडलं तर परत तू तिथे जाऊ शकणार नाहीस, परत गॅप पडेल, त्यापेक्षा तू नोकरी शोध, आपण दुसरी शोधू. आणि शेवटी त्याने नोकरी सोडली ती आणि दुसऱ्या नोकरीसाठी ते धावपळ करायला लागले होते. त्या दरम्यान दिवाळी हा सण आला होता, म्हणजे दिवाळीच्या अगोदर ती नोकरी सुटली होती. त्याच दरम्यान त्या रमेशला सुद्धा सुट्टी पडली कॉलेजमधून. तो जिथे कॉलेज करत होता, महाविद्यालयीन शिक्षण घेत होता, तिथून दिवाळीची सुट्टी. तो म्हणाला चल, आणि त्याला एका ठिकाणी जॉब त्यांना प्राप्त झाला, तो म्हणजे ताजमहाल हॉटेलमध्ये ए सी डिपार्टमेंटला.
तर चल आता तुला पण रजा आहे, आपण जाऊया. आता दोघांची गाढ मैत्री, ठीक आहे चला पगार नाही मिळाला चालेल, पंधरा दिवस आपण आपल्या मित्राबरोबर काम करू आणि कमीत कमी ताजमहाल हॉटेल आतून पाहूया, तेवढं तरी आपल्याला एक भाग्य लाभेल. पुढे बघून बघू नाही बघू पुढची गोष्ट, आयुष्यात पुढे संधी मिळेल की नाही मिळेल, आली आहे संधी तर आपण बघूया. आणि दोघं नोकरीला लागले. मग त्या डिपार्टमेंटला म्हणजे प्रत्येक त्या पूर्ण हॉटेलमध्ये फिरावं लागायचं, कारण सेंट्रल हो ए सी होतं. कुठे काय कंप्लेंट आली की त्या कंप्लेंटसाठी प्रत्येक रूमवरती जावं लागायचं आणि ते प्र पूर्ण हॉटेल फिरायला मिळत होतं. अगदी स्वयंपाकघरापासून म्हणजे किचन रूमपासून त्या पेंट्रीपासून अगदी प्रत्येक ठिकाणी त्यांना जायला मिळत होतं, कारण डिपार्टमेंट कोणतं होतं? A C department. मित्रांनो लक्षात आलं का? ह्या पंधरा दिवस कसे तरी होऊन गेलेत आणि त्यांनी आपली र रमेश म्हणाला, बाबा आता मी काय येऊ थांबवू शकत नाही, येऊ शकत नाही, मला पगार मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तरी ठीक आहे, मी जातो आहे, नोकरी सोडतो आहे. आणि ती नोकरी त्यांनी सोडली. सुरुवातीलासुद्धा ज्यावेळी तो नोकरीला होता त्यावेळीसुद्धा दहावीची परीक्षा झाली होती, म्हणून त्या मे महिन्यामध्ये दोघांनी तिथे सुरुवातीच्या ठिकाणी दोघांनी नोकरी ती स्वीकारली होती आणि तिथे दोन महिने त्या रमेशनीसुद्धा त्याच्यावर नोकरी केली होती. त्याच्यानंतर त्याचं कॉलेज सुरू झालं होतं, असं होतं विषय. तर नंतर तो जॉब सोडला त्याने, रमेशने, त्याचा जॉब चालू होता. मित्रांनो असंच वर्ष निघून गेलं, परीक्षा आली, परीक्षा दिली, चांगल्या प्रकारे त्यांनी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले. हा बबन चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाला, बारावीचा रिझल्ट लागला आणि चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाला आणि मेहनतीचं फळ मिळालं, मेहनतीचं फळ मिळालं. मग त्यांनी ठरवलं की आता आपण दुसरीकडे कुठेतरी नोकरी बघायला पाहिजे बारावीच्या जोरावरती. पण तिथेच जिथे तो नोकरीला होता त्या ताजमहाल हॉटेलमध्ये, तिथेच त्याला पदोन्नती मिळाली, तिथेच त्याला पदोन्नती झाली त्याची. मित्रांनो लक्षात घ्या, आपण जी मेहनत घेतो, आपण जे कार्य करतो, जे प्रामाणिकपणे करतो, त्याला त्याचा आपल्याला रिझल्ट मिळते, त्याची पोचपावती आपल्याला मिळते. तिथेच त्याची काय झाली, पदोन्नती झाली. आणि त्या डिपार्टमेंटला हेल्पर म्हणून काम न करता आणि त्या दरम्यान त्या जे काय दिवस त्यांनी तिथे काम केलं त्या दरम्यान त्यांनी ए सी डिपार्टमेंटची ए सीची माहितीसुद्धा मिळवली होती. त्यामुळे ते कारागीर म्हणून एक तिथे A C A C mechanic म्हणून तो तिथे काय झाला, त्याला ती पदोन्नती मिळाली आणि बारावी असल्यामुळे त्याला ती पदोन्नती मिळाली. मित्रांनो बघा काय आहे, सतत कार्यरत. या राशीचा स्वभाव दीर्घोद्योगी, मेहनती असा असल्यामुळे हा त्याच्या आयुष्यात आलेला हा काय एक पडाव आहे, त्याच्या आयुष्यात झालेली ही उन्नती आहे. मित्रांनो याच्यानंतर त्याच्या आयुष्यात अशा काय उलथापालथी घडल्या, अशा काय घटना घडल्या, त्यानंतर त्याचं आयुष्य कुठेतरी डामाडोल झालं होतं. आपण याच्यावरती याच्या पुढची जी गोष्ट आहे ते आपण पुढच्या भागात बघू, त्याच्यावरती आपण पुढच्या भागात त्याच्यावरती चर्चा करू. पण तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो, ग्रह तारे आणि मानसशास्त्र ज्याच्या या कुंडलीमध्ये कुंडली जी असते आणि त्या कुंडलीमध्ये ज्या ज्या घ घरामध्ये त्या चौकटीमध्ये घरामध्ये ज्या ग्रहांची मांडणी असते जन्मानंतर, म्हणजे त्या ग्रहांचा भ्रमण होत असते, संचलन होत असते, त्याप्रमाणे त्याच्या आयुष्यात ह्या घटना घडत असतात. कारण काय, सायकोलॉजी, मानसिक मनावरती त्याचे परिणाम होत असतात. म्हणून म्हणतात त्याचा अमुक ग्रहा अमुक ग्रहाचा ह्या घरामधून ह्या घरामध्ये दृष्टी आहे, ह्या अमुक ग्रह वक्री आहे, ह्या ज्या चर्चा केल्या जातात ज्योतिषशास्त्रामध्ये, ह्याच्या मागचा उद्देश हाच आहे की त्या ग्रहांचा त्या व्यक्तीच्या मनावरती परिणाम होत असतो आणि त्या होणाऱ्या परिणामामुळे ती व्यक्ती तशी वागत असते आणि मग त्यानुसार त्याच्या आयुष्यात काय येत असतात, प्रसंग निर्माण होत असतात, चांगले किंवा वाईट. मित्रांनो लक्षात आलं का, हे विज्ञान आहे, हे विज्ञान आहे, ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे. मानसशास्त्र आणि खगोलशास्त्र हा त्याचा बेस आहे. वास सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.